आता खाजगी पतसंस्थाही तुमचा CIBIL स्कोर अपडेट ठेवणार, त्याबाबतची ही माहिती. तेव्हा आपला डाटा व्यवस्थित ठेवण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, मी किरण जाधव. मराठी शेती मातीमध्ये आपलं स्वागत आहे. सिबिलच्या दहशतीत अनेक जण दिसले जात आहेत. सिबिल म्हणजे तुमची क्रेडिट हिस्टरी अपडेट ठेवणाऱ्या कंपन्यांवर रिझर्व्ह बँकेचे किंवा सरकारचे कुठलेच नियंत्रण नाही. त्यामुळं या कंपन्या आपली दादागिरी वाढवत सामान्य जणांना वेठीस धरत आहे. CIBIL स्कोर अपडेट ठेवण्याबाबत या कंपनीच्या नियमांमध्ये कुठलीच पारदर्शकता नाही. सोबतच या कंपन्या ग्राहकांचं कुठलंही म्हणणं ऐकून घेत नाही आणि त्यातून सामान्य माणसाला याचा खूप मोठा त्रास आणि फटका सहन करावा लागतो. एकीकडं काही वर्षापूर्वी सरकारनं घोषणा केली होती की शेतकरी सिबिलच्या कक्षेत येणार नाही, मात्र आता शेतकऱ्यांना पीक कर्ज सिबिलमुळं नाकारलं जाऊ लागलं. ही कृषीप्रधान देशातली खूप मोठी शोकांतिका आहे. त्यातच आता खाजगी पतसंस्थासुद्धा सिबिलच्या कक्षेमध्ये येणार, त्यामुळं सामान्य माणसाची जगणं अगदीच मुश्किल होणार हे खरं. आपण जेव्हा बँक किंवा इतर वित्तीय संस्थांकडे जेव्हा कर्ज मागायला जातो तेव्हा त्या कर्जासाठी असणाऱ्या बँका किंवा वित्तीय संस्थांच्या अटी पूर्ण करणं आपल्याला गरजेचं असतं. परंतु यामध्ये सगळ्यात अगोदर बँक तुमचा CIBIL स्कोर किती आहे हे अगोदर तपासतात. जर तुमचा CIBIL स्कोर चांगला असेल तरच बँक तुम्हाला कर्ज देते. या CIBIL स्कोरमुळं बँकांना तुमची पत किती आहे ते देखील कळतं. त्यामुळं जो व्यक्ती कर्ज फेडण्यासाठी पात्र किंवा त्याची क्षमता आहे हे बँकांना किंवा इतर वित्तीय संस्थांना CIBIL स्कोरच्या माध्यमातून कळत असल्यानं कर्ज प्रकरणामध्ये बँकांची फसवणूक होण्याचं प्रमाण हे कमीत कमी असते. परंतु CIBIL स्कोर पतसंस्थांना उपलब्ध नसल्यामुळं पतसंस्थेकडून कर्ज घेऊन ते बुडवण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणावर वाढल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यामुळं पतसंस्थांचे जे काही कर्ज बुडवलं जातं त्यासारख्या गोष्टींवर आळा बसावा म्हणून CIBIL स्कोरच्या बाबतीत सहकार विभागानं केंद्र सरकारकडं पतसंस्थांना CIBIL उपलब्ध करून देण्याची मागणी केली. पतसंस्थांना देखील केला जाणार CIBIL उपलब्ध. याबाबत सविस्तर वृत्त असे की पतसंस्थेकडून कर्ज घेऊन ते बुडवण्याचे प्रकार वाढले असून अशा प्रकारांना आळा बसावा याकरिता CIBIL स्कोरची भूमिका खूप महत्त्वाची ठरणार आहे. कर्जदाराचा CIBIL स्कोर जर पतसंस्थांना उपलब्ध झाला तर कर्ज बुडवण्याचा प्रकार कमीत कमी होईल किंवा त्याला आळा बसेल. या दृष्टिकोनातून राज्याच्या सहकार विभागानं केंद्र सरकारकडं पतसंस्थांना देखील CIBIL उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केलेली आहे.
इतकंच नाही तर आता केंद्र सरकारकडून देखील याबाबत पावले उचलायला सुरुवात झालेली आहे. जर सरकार विभागाची मागणी केंद्र सरकारनं मान्य केली तर महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य ठरणार. जर आपण कर्ज थकीतचं प्रमाण पाहिलं तर ते पतसंस्थांचे जास्त आहे. पतसंस्थेच्या कर्जांना संरक्षण नसल्यामुळं अनेक पतसंस्था अडचणीत येतात आणि यातील बऱ्याच बुडीत निघतात. परंतु हा प्रस्ताव बँकेनं फेटाळून लावला. यावर तोडगा म्हणून सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याशी सहकार विभागानं चर्चा केली आणि आता हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठविण्यात आला असून केंद्र सरकारकडून सहकार कायद्यामध्ये काही बदल करता येईल का याबाबत विचार विनिमय सुरू असल्याचं देखील माहिती समोर आली. जर केंद्र सरकारनं सकारात्मक निर्णय घेतला तर बँकांप्रमाणे पतसंस्थांना देखील CIBIL सदस्यत्व मिळेल आणि या माध्यमातून त्यांना कर्जदाराची पत सहजपणे कळू शकेल.